भयंकर काही खायचं आपण आणि वडापाव खाणे सगळ्यात जास्त म्हणजे ट्रॅक्टर गॅरेज असल्यामुळे माझं अ, खाण्यावर काही बंधन नव्हतं आणि मला काय खायचं आणि काय खाल्ल्यानंतर काय होतं हे समजत नव्हतं मला.
किती किलो वजन झालं होतं सर तुमचं?
माझं सर एक्क्याण्णव किलो वजन झालेलं होतं.
पाहू शकता आता हिमांशी एवढंच वय वजन सरांचं झालं होतं एक्क्याण्णव किलो. आणि सर हे कशामुळे वाढलं असं तुमच्या लक्षात आलं ज्यावेळेस रॉयल फिटनेस फॅमिली जॉईन केली त्यावेळेस?
तर मार्गदर्शनच काय नाही, आपण काय खायचं ते आज चमचमीत दिसणारं माइंडसेट नव्हता, मेंदूवर कंट्रोल नव्हता, आपल्या जिभेवर अ, ज- काय लागतंय हे कळत नव्हतं. जिभेला कळत होतं की बाबा आपल्याला तेलकट खाल्लं पाहिजे, वडापाव खाल्ला पाहिजे. घरात काय आपण खातोय, किती खातोय तेलकट, हे काय म- अजिबात मार्गदर्शन नव्हतं मला.
तर कुठल्या डॉक्टरला तुम्ही विचारलं होतं कधी वजन कसं कमी करायचं किंवा काय, तुम्हाला मार्ग कोणी दाखवलं होतं?
तर डॉक्टरच आज फुगलेले आहेत. मला तर वाटतंय मी आज एक प्रकाश हॉस्पिटलला उपाध्यक्ष आहे, आपलं एक बाराशे कोटीचं प्रकाश हॉस्पिटल आहे, त्याचा मी संचालक पण आहे. तर आमच्या डॉक्टरच भरपूर फुगलेले आहेत. ते सत्तर टक्के डॉक्टर आज तिथं वेट वाढलेले आहेत. तेच विचारतात हे जिम करा, फिजिओथेरपी, आपलं एवढं मोठं शिक्षण आहे तिथं जावा, काही फरक शंभर ग्रॅम कमी होत नाही वजन.
Yes yes. तर पाहू शकता की आज प्रत्येकाची लाईफस्टाईल मुळे प्रत्येकाचं आरोग्य पूर्ण बिघडलेले आहे. मग त्या ठिकाणी कुठलाही डॉक्टरही त्या ठिकाणी सुटलेला नाहीये. येस. आणि आपल्याला मार्ग या ठिकाणी मिळत नाहीये की कशा पद्धतीने, परंतु ही रॉयल फिटनेस फॅमिली तुम्हाला मार्ग दाखवली. आणि सर या फॅमिलीमध्ये आल्यानंतर तुमचं एक्क्याण्णव किलोवरून तुमच्यामध्ये काय बदल झाला आणि कसा बदल केला सर?
तर आज आमच्या गावाला अ, ग्रामसेवक म्हणून श्रीकांत जोडकर सर आहेत.
येस.
तर त्यांनी त्यांचा मी पहिला आत्ताचा फोटो मी बघितला दोन वर्षापूर्वीचा, आणि त्याने पहिला जे फोटो दाखवलं त्यात माझं पण वजन तसं आणि माझी पण बॉडी तशी होती. मी म्हटलं सर मला हे करायचं आहे कसल्याही परिस्थितीत. म्हणून मी माझ्या मानेचा एक त्रास होता जास्त. <clears throat> प्रकाश हॉस्पिटलला आपण काय केलं, संचालक असल्यामुळे आम्हाला तिथं फ्रीज आहे सगळं. तर तिथं ज्या वेळेला आम्ही चेक केलं त्यावेळेला मानेमध्ये माझ्या गॅप आहे म्हणून सांगितलं आणि माझ्या डाव्या हाताला मुंग्या येत होत्या भरपूर. त्यामुळं दिवसभर मी बारा वाजता जी झोपणार ती पाचला उठणारा माणूस मी होतो. घरात कावलेली होती लोक मला, आळस भयंकर होता. त्यामुळं Direct सरासनी म्हटलं सर मला काही येऊन दे, मला ह्याच्यामध्ये भाग घ्यायचा आहे आणि मला तुमच्यासारखी बॉडी करायची आहे म्हणून.
Yes yes.
त्यावेळेला सरांनी मला लिंक दिली आणि तिथून पुढं आयुष्यात सगळ्यात सर महत्वाचं म्हणजे गुरु हा असावा लागेल.
Yes.
आई वडील जसं आपण मानतो त्यांना तसं एक गुरु कोणतर असावं लागेल आपल्या जीवनामध्ये बदल करण्यासाठी.
Yes
त्यासाठी मला श्रीकांत दोरकर सर भेटले, मला खरोखर आयुष्य दिलं. मी अजून विमानात बसलेलो नाही, परंतु मला आज हेलिकॉप्टरमध्ये विमानात बसल्यासारखं वाटतंय सर.
खूप छान सर. तर सरांनी सांगितलं की आज सरांनी कुणाचा कुणाकडे बघून हे सर जॉईन झालेले आहेत. तर आज श्रीकांत दोरकर सरांच्या मध्ये जो बदल झाला, तो बदल सरांनी पाहिला आणि त्यांना वाटायला लागलं की माझ्यामध्ये असा बदल व्हायला पाहिजे. बरोबर आहे सर? आणि अ, तो त्या ठिकाणी अ, हे करून सर आज जॉईन झाले आणि त्यांच्यामध्ये अमेझिंग असं बॉडी ट्रान्सफॉर्मेशन केलेलं आहे.
हो.
सर काय बदल झालाय सर तुमच्यामध्ये? आता किती वजन आहे सर?
तर मग आज बहात्तर किलो वजन आहे, एकवीस बावीस किलो मी फॅट लॉस केलेला आहे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे आज आपण Physiotherapy करून किंवा डायरेक्ट वर्कआउट करून किंवा ह्याच्यात सायकलिंग करून, डोंगर चढून आणि डोंगर उतरून कॅलेस्ट्रॉल शंभर टक्के कमी होत नाही बा.
Wow! Great, great sir. Yes.
आज काय काय लोक माझ्या समोरून जाते, ती दहा वर्ष झालं सायकलिंग करते ती, त्याचा काय घेर काय कुठला कमी झालेला नाही, शंभर ग्रॅम सुद्धा चरबी कमी होत नाही. हे चरबी करण्यासाठी असले आपले रॉयल फिटनेस सारखे अकॅडमी जॉईन करून जे वेट मॅनेजमेंटसाठी जे जगामधलं नंबर वन न्यूट्रिशन आहे ते घेणं अत्यंत महत्वाचं आहे.
Yes, yes. खूप छान सर. तर अ, सरांच्या मध्ये झालेला बदल हा त्यांनी या ठिकाणी सांगितलेला आहे. बावीस किलोचा फॅट लॉस आणि तो कसा केला, कशा पद्धतीने केला आणि सरांच्या मध्ये झालेलं खूप बदल. तर सर काय संदेश देताल सर पार्टिसिपंटला तुम्ही? जवळपास दोनशे पंचावन्न आहेत.
तर माझी विनंती आहे, नवीन जे लोक जे जॉईन झालेले आहेत तिने कोचचं एक गुरु समजून किंवा मग त्या तुमच्यापेक्षा वयानं कमी असेल का तर तो तुम्हाला संधी दिलेली असते, लिंक पाठवली असते, याला गुरु समजून डायरेक्ट व्हिडिओ ऑन करून तुम्ही वर्कआउट करा. जे खरोखर मी आज बरेचसे पार्टिसिपेंट बघतोय, पाचशे सहाशे साडेसहाशे पार्टिसिपेंट असतात, त्यातले चाळीस टक्के फक्त ओपन करतात व्हिडिओ आणि साठ टक्के आहेत ही शंभर टक्के त्यांचा वर्कआउट करत असताना फॅट लॉस होणार नाही. कारण तुमचा तुम्हाला ज्यांनी लिंक दिलेली ती ते अपेक्षा असते की व्हिडिओ ऑन करून बघावा, त्यांची स्टेप कशी होत्या काय होत्या, तुम्हाला मार्गदर्शन शंभर टक्के करणार, पण तो व्हिडिओ ऑन न करता डायरेक्ट तुम्हाला फॅट लॉस होऊ शकत नाही. व्हिडिओ ऑन करा, तुम्हाला डेअरिंग वाढेल, आपणाला कोणतर बघतंय असं समजून आपण स्टेप शंभर टक्के चांगल्या करणार, तुम्हाला कोच शंभर टक्के गायडन्स करणार, तुमचा घाम हा यावा लागेल, घाम येऊन जगामधलं नंबर वन न्यूट्रिशन हे घ्यावंच लागेल.
Yes, yes. सरांनी सर्वात महत्वाचा येस, बरोबर आहे सर. सरांनी महत्वाचा संदेश तुम्ही ऐकला असेल की व्हिडिओ ऑन ठेवून वर्कआउट करा. म्हणजे पोटतिडकीनं सांगत आहेत सर की व्हिडिओ ऑन ठेवा, रिझल्ट हमखास येणार आहे. खूप छान सर, अतिशय मोलाचा असा संदेश तुम्ही या ठिकाणी दिलेला आहे आणि सर्वात महत्वाचं तुम्ही आज तुमचे अनुभव शेअर केले, नक्कीच कोणातरी लाईफ बदलणार आहे. तर त्याबद्दल रॉयल फिटनेस परिवारातर्फे खूप खूप धन्यवाद सर. Yes, thank you.
आभारी आहे sir.
Yes, yes.
Okay.